संपूर्ण महाराष्ट्र आहे, सचिन भाऊंना सुद्धा अख्खा जिल्हा आहे, शहर आहे पिंपरी चिंचवड, पुणे शहर, मुंबईमध्ये त्यांच्या कामगार संघटना आहे, मोठा त्यांच्या पाठीशी व्याप आहे. मग हे सगळं असताना ग्रामीण भागात सुद्धा आज आमच्यासारखे कार्यकर्ते, तुम्ही काही जबाबदाऱ्या द्या, सांगा राजाराम तू इकडे जा तिकडे जा. आपण त्याला अकोल्याला भेटलो होतो, शिर्डीसाठी आपली माझी नेमणूक तुम्ही लोकसभेला केली होती, तिथेही चांगलं काम केलं. आजही तुम्ही जी जबाबदारी द्या ती प्रामाणिकपणे पार पाडण्याची आमच्यासारख्यांची इच्छा आहे, अपेक्षा आहे. आणि हे सगळे शिवसैनिक तुम्ही जो आदेश द्याल त्या आदेशावरती काम करणार आहेत. तेव्हा पुन्हा एकदा जर जास्तीचं काही बोललं असेल तर माफ करावं, पण आपल्याकडे पाहून आम्ही मंडळी सगळी काम करतोय. तुमची प्रतिमा पाहिली की नाही म्हटलं तरी ग्रामीण भागातला कार्यकर्ता सुद्धा, विरोधी पक्षाचा सुद्धा सकाळी टीव्ही लावतो आज राऊत साहेब काय बोलणार आहे, तुमचं बोलणं इतकं अचूक असतं, नेमबाज असतं, तुमच्या बोलण्याला विरोधक सुद्धा धडकी घेतात. ते तुम्हाला वरवर बोलत असतील पण आतून सगळ्यांना तुमचा हेवा वाटतोय. अगदी देवेंद्र फडणवीस सुद्धा म्हणत असतील की राऊतांसारखा एक कार्यकर्ता माझ्या बाजूला असता तर माझी बाजू कुठे गेली असती. म्हणजे आज त्यांना सुद्धा हेवा वाटावा असं आपलं काम आहे. निश्चित प्रकारे आम्हा सगळ्या शिवसैनिकांना आपला अभिमान आहे की बाळासाहेबांच्या नंतर उद्धव साहेबांच्या बरोबर ढाल बनून आज सगळ्यांना अंगावर घेणं एवढं सोपं काम नाहीये बांधवांनो, शिवसैनिकांनो. वेळ आली तर परवा राऊत साहेब बोलले, या महाराष्ट्रामध्ये शंभर कडवट कार्यकर्ते जर मिळाले तर आपण क्रांती करू शकतो. राऊत साहेब जाहीर बोलण्याचा विषय नाही, परंतु जशी नक्षलवाद्यांची पथकं आहेत ना, काही वेळेला वेळ आली तर आमच्यासारख्या आता माझी साठी झाली पोरं कामाला लागलेली. तुम्ही सांगितले काही जबाबदारी, एखादा आत्मघाती पथक तयार करायचं, माझा पहिला नंबर घ्या. परंतु आता मात्र काही गोष्टी आमच्या डोक्याच्या बाहेर जायला लागलेल्या आहेत. सहन करण्याची सुद्धा एक मर्यादा असते, एक क्षमता असते की उद्धव साहेबांना बाळा ज्यांनी ज्यांच्या ताटात खाल्ले, जे मोठे झाले, एकनाथ शिंदे किसन नगरला उपशाखा प्रमुख होते सचिन भाऊ, आमचे विलास शिंगे या ठिकाणचे तिथले शाखा प्रमुख होते, आमचे बबनराव शिंदे ठाण्याचे पहिले उपनगराध्यक्ष आणि सतीश प्रधान हे नगराध्यक्ष होते. म्हणजे अशा वेळेला आनंद दिघे साहेब सातत्यानं आमच्या मंचरमध्ये येत होते, किमान चार दोन महिन्यातनं त्यांची इकडे चक्कर असायची. कुठल्या अवस्थेतला माणूस रिक्षा चालवणारा तुम्ही कुठे नेऊन ठेवलेला आहे. आणि हीच गद्दारा आज ज्यावेळेस उद्धव साहेबांना बोलतात त्यावेळेस ते रक्त सळसळतं आणि कुठे ना कुठे वाटतं का आता हे किती सहन करायचं. ठीक आहे, उद्धव साहेबांचं नेतृत्व संयम आहे, शांत आहे, पण कुठेतरी पुन्हा एकदा बाळासाहेबांचा कणखर बाणा आणि ती लढाऊ वृत्ती आपल्याला दाखवावीच लागेल, नाहीतर हे आपली चव ओळखतील की ही शिवसेना आता नेवळाटांची झालेली आहे. पुन्हा एकदा दगड हातात घेण्याची आम्हाला थोडीशी तुम्ही संधी द्या, आम्ही तयार आहोत. काही नाही, जेल बिल काही नाही.
बाळासाहेब नेहमीच सांगायचे की पुरुषाच्या हातात, बाईच्या हातात बांगडी आणि पुरुषाच्या हातात हातकडी शोभून दिसते. फक्त दोन बाबतीत तुमच्या हातात हातकडी असता कामा नये, एक चोरी आणि बलात्कार विनयभंग. बाकीच्या कुठल्याही तुम्ही काय करा, मी त्याला जबाबदार आहे, मी तुमच्या बाजूने उभा आहे. तसं तुम्ही एकदा आवाज फोडा. ही सगळी शिवसैनिक मंडळी जरी समजा पन्नास टक्के तुमच्या पाठीमागे आले तरी आम्ही लढायला तयार आहोत. फक्त आता तळातल्या सैनिकांना ती संधी प्राप्त होण्याची दिवस आहे. तुम्ही जो आदेश द्याल तो आम्ही मानू. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.